ओपा वॉटर ट्रीटमेंट लागसर आशिल्लो PWD कॉटर फाटला बऱ्याच वर्सा साउन पडंगसा जखमी वा रस्ता चुडिला जनावरांग उपचार आनी आलाशिरो द्यूपाक ताचो वापर करचो थळावेननी मागला पळयात कृष्णा नायकाचो रिपोर्ट आमी जे आसा ते आता अपा अपा ट्रीटमेंट प्लांट आहा ताजे लागी हांग आनी आंगा आसा ते गव्हर्नमेंट कोर्ट अपा तांचे कॉटर्स आसा ते जाली कितलीच वर्सां चाळीशी वर्सां जातली की ते पडंग पडिल्ली असा आणि तांकां कोण पळयतलो ना हे जे कॉटर्स आसात ते खूप आसात पळयल्यार धा बारा असा अशें दिसता वन प्लस वन असा आणि खूप लोक राहू शकता हांगा पण हे सगळं त्यांना कोणच त्यांची देखभाल करिना त्या पडंग पडंग पडिल्ले असा आणि त्यांचे शपरसून पडिले आसात आणि असे दिसता की थंय एक व्हडली गॅरेज आसा ती गॅरेजीक कितलेच असे लोक बरोबर कितले गाडी दो शकता व किती करू शकता लागून हंग जो लोकल जो आस, लोकल संदीप पार्कर असा तो एनिमल लवर आसा ताणे एक मागला की हांगा एक एनिमल जे इंजर्ड जातात तांकां रेस्क्यू रेस्क्यू एक हे करचें म्हणून कित्याक फोड्याक ओ फोण्या तालुक्याक खंयच एक रेस्क्यू सेंटर ना लागून ताजी मागणी असा की हांगा एक रेस्क्यू सेंटर एनिमल हांगा दवर दोरपासून कित्याक हांगा जी एरिया जी आसा दोन्ही बाजूनी जे आहात ते जरान आसा आन हांगा वस्ती कोणाचीच ना ताका लागून हांगा हे करीत जाल्यार सगळ्यांक बरें जातले कि कित्याक दुसरे एनिमलूय हे करू काय करू शकना की कंप एरिया आणि हांगा बऱ्यातलं बरो लँड जी असा ती यूज करू शकता आम्ही आज सध्या हांगा खाडेपारा कुट्टी प्लांट असा पीडब्ल्यू डी ओल्ड कॉर्टर्स हे जे तुम्हाला फाटल्यानं दिसतं पण नी हे गोरमेंट पीडब्ल्यूडीचे ओल्ड क्वाटर्स असा जे फाटले तीस चाळीस वर्सां आनी बंद असा आणि सगळ्या कोसळप्याच्या परिस्थितीचेर आसा आता नवीन कॉटर जाल्ल्या कारणान हांगा मात्र दुर्लक्ष आसा आता तुम्ही पळयता असतले जायते रानटी दुकर इंजर्ड जावं जिबटे इंजर्ड मेळटा त्यांना इंजर्ड एनिमल्स व्हाईल्ड एनिमल्स आसा पण न्ही त्यांना जर दवरतलो जाल्यार रेस्क्यू सेंटर फोड्यात ना ऑलमोस्ट गोयात ना म्हटलेल्या कोता येता जर इंजर्ड एनिमल्स जर हांगा व्हेली खे बोंडला व्हिली जाल्यार बोंडला तें ऑब्जेक्शन येता कित्याक त्यांचे जे एनिमल्स आम्ही पण नोकल्स त्यांना फाल्या एंटीजी व्हायरस कितें असा व्हाल्ड एनिमल्साची ती त्यांना चढोक शकता त्याकाून ते थं ते घेना ताका लागून म्हाजी अशी मागणी आशिल्ली आता हे फाटल्याचे गव्हर्मेंट कॉटर्स आधी सात आठ गव्हर्मेंट कॉटर्स असा आणि एक बरी दोनशे स्क्वेअर मिटर शेड असा फक्त तेका ते पत्रे घालपाचे ऑलमोस्ट एनवारमेंटलिस्ट एनिमल लोड जे कोण असा त्यांच्यानी लेटर केल्लीं आसा की फोडे आमकां रेस्क्यू सेंटर दिवचें फक्त जागो दिवचो तेजे जे, जे केअर टेकिंग असतं ते सगळे आम्ही आमच्या हेजेर घेतले तशेंच आमचो एनवारमेंटलिस्ट बाब चरण देसाई असा त्याने ऑलरेडी लेटर केल्लें आसा सरकाराक आमका की आम्हाला फक्त सरकारी जागो दिवचो आम्ही रेस्क्यू सेंटर आपण पयता एनिमल्सांना पोवण्याची देखरेख करपाची आपण पळता पण खरी सरकारची वील जाय जात त्याला इथल्या म्हाका एक शिटकावणी झाली की हा एक गोरमेंट कॉटर्स आहात ते फाटले चाळीस वर्सांनी बंद असा आणि हे फुल कंप प्रॉपर्टी असा असे नीका फेन्सिंग करचे पडतं कंपण्डमेंट सगळं काढलेलो असा आणि हा रेजिडेंशल एरिया कोणाचीच ना ऑलमोस्ट एका फॉरेस्ट अटेच असा त्या लागून हे जर रेस्क्यू सेंटर जर केले न्ही जर एक मोठा आधार झाला मोठा आदर जातो लागून माझी मागणी आसा आमचे फॉरेस्ट मिनिस्टर बाब विश्वजित रणे तसेच आमच्या सीएमआयकडे रिक्वेस्ट करता की व जो जागो असा जर पीडुईक काम हा एक रेस्क्यू सेंटर ओपन लागून व्हाल्ड एनिमल्स इंजर्ड जे आहात ती न शिफ्ट करून त्यांना खैतरी रिहेबिलिटेशन जातले त्यान ही मागणी मान्य करची आमच्याकडल्यानं जो हॅल्प असतो करतले गोवा थ्री सिक्स्टी फाय खात कृष्णा नाईक मनीषा जाधव आणि सानिका नागवेकर